रोल.
डोंबिवली सम्राट चौक येथे विजय निर्धार मेळाव्याचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. या निर्धार मेळाव्यासाठी अ, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे संबोधित करणार आहेत. जे कार्यकर्ते आहेत त्यांना संबोधित करणार आहेत. आपल्यासमोर आपल्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी अ, स्थानिक आमदार अ, राजेश मोरे आपल्या समोर आहेत. ते आपल्याला या संदर्भातील अ, माहिती देतील. सर, आज हा विजयाचा निर्धार मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. अ, कशा पद्धतीने अ, पुढची वाटचाल असेल?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वजनिक निवडणुकीच्या संदर्भात दोन हजार सव्वीस या वर्षी होणाऱ्या या पंधरा तारखेला निवडणूक आहे आणि मग तिथे कल्याण डोंबिवली महानगरपालिका किंवा महायुतीची एक वर्ष मधला काळ सोडला तर पंचवीस वर्ष आपण ते सत्तेत आहोत आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा महायुतीवर प्रचंड त्या नागरिकांचा इथं मतदारांचा प्रचंड विश्वास आहे की महायुतीच्या माध्यमातून आपण अनेक कामं नागरिकांची करत असतो. रोड असतील, अनेक मोठे मोठे प्रकल्प असतील, पाण्याचा विषय असेल, साफसफाईचा विषय असेल, अनेक विषय आपण नागरिकांना चांगल्या प्रकारे हे सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि याही वेळेला आता या निवडणुका पाच वर्ष लेट करोनामुळे पाच वर्षाच्या नंतर आज या इलेक्शन लागलेले आहे आणि सगळीकडे कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचा उत्सव आहे, नागरिकांमध्ये आनंदाचा उत्सव आहे की महापालिकेच्या या बऱ्याच कालावधीनंतर होत आहे आणि इथे महायुतीची सत्ता आहे आणि म्हणून हा निर्धार मेळावा महायुतीचा मोठ्या जल्लोषात विजय व्हावा यासाठी हा निर्धार मेळावा आयोजित करण्यात
अनेक अ, अ, आपल्या बैठका झालेल्या आहेत अ, युती संदर्भातील, या संदर्भात आपण काय सांगाल?
आला. दोन ते तीन दिवस झाले की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पक्ष या महायुतीची चर्चा चालू आहे. देशात महायुतीची सत्ता आहे, महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आहे आणि आताच होऊन गेलेल्या नगरपरिषद नगरपालिका इथे मोठ्या मताधिक्य या महा महायुतीवर विश्वास ठेवून नागरिकांनी मत मतदारांनी दिलेले आहे. मग आपल्या या एकोणतीस महानगरपालिकेच्या महाराष्ट्रात लागलेल्या इलेक्शन याही महायुतीच्या माध्यमातून झाल्या पाहिजे. न न भूतो न भविष्य असा विषय संपादित होईल, कारण नागरिकांना मोठा विश्वास, मतदारांना मोठा विश्वास या महायुतीवर आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रचंड विश्वास, महायुतीवर प्रचंड विश्वास नागरिकांचा आहे आणि मग त्याच अनुषंगाने या कल्याण डोंबिवली महानगरपालिका युतीचाच झेंडा फडकेल आणि तीही बोलणी यशस्वी झाल्यातच जमा आहे, फक्त ते औचित्य कधी डिक्लेअर
आज या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेब हे निर्धार मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. या निर्धार मेळाव्यात ते युती संदर्भातील काही बोलणार आहेत?
लोकांना, कार्यकर्त्यांना, नागरिकांना मार्गदर्शन करण्यासाठी सन्माननीय आदरणीय आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत आणि की आपले जेवढ्या जागा असतील तिथे शिवसेना पक्षाचे उमेदवार असतील त्यांच्यासाठी नागरिकांसाठी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्यासाठी ते येत आहे. युतीचा जो प्रश्न राहिला तो एक दोन दिवसात सुटणार आहेत, त्याबद्दल आपण साहेब काय बोलतील साहेबांवर आहे, साहेबांच्या हे आहे, फक्त पण चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी नेहमी साहेब युतीच्या माध्यमातून मग ते नरेंद्र मोदी साहेब आमचे असतील लाडके पंतप्रधान, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असतील, लाडके मुख्यमंत्री असतील, आणि या दोन्ही माध्यमाच्या माध्यमातून सतत आपले शिंदे साहेब कामाच्या गतीने बोलत असतात की आमची महायुतीचं सरकार आहे, चांगल्या रीतीने काम करते आणि चांगल्या प्रकारे प्रशासन देण्याचं काम या महायुतीच्या माध्यमातून होणार आहे.
माजी मनसेचे आमदार यांनी काही आता एक विषय केलेला आहे का तीस तारखेला ही युती विधान केलेलं आहे.
लक्षात घ्या, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब नेहमी म्हणतात विरोधकांकडे लक्ष न लावता आपल्या विकासाच्या मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे. लोकांना काय आपल्याला देणं आहे, लोकांच्या काय गरजा आहेत, लोकांची काय कामं आहेत ती आपण केली पाहिजे, लोकांसाठी ते आपण केलं पाहिजे. विरोधक काय बोलतात काय बोलतात ह्याकडे लक्ष नाही देता विकासाचा मुद्दा घेऊन आपल्याला या महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात पुढे जायचं आहे. आपल्याला इकडे कानाडोला
नक्कीच येणाऱ्या महापालिकेच्या स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकासाचा मुद्दा घेऊन आपण पुढे जाणार आहोत. विरोधक हे काहीही बोलतील, मात्र त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष हे दिलं जाणार नाहीये. त्याचबरोबर येत्या दोन दिवसात युतीचा जो काही तेढ आहे तो देखील संपुष्टात येणार आहे. युतीची घोषणा येत्या दोन दिवसात होणार असल्याचे भाष्य देखील स्थानिक आमदार राजेश मोरे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. या निर्धार मेळाव्यात आता एकनाथ शिंदे साहेब नक्की काय कार्यकर्त्यांना संबोधित करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कार्यकर्त्यांचा जो विश्वास आहे आणि त्या विश्वासावरच या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर युतीचा झेंडा फडकल अशा निर्धार देखील या ठिकाणी मेळाव्याच्या माध्यमातून होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मोरेसह मी योगेश गोडे, पुढारी न्यूज, कल्याण.